हाय हॅलो नमस्कार, wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. Good morning. सकाळी सकाळी चहा घेतल्याशिवाय दिवसाची सुरुवात होत नाही म्हणतात ना, तसंच काहीसं माझं आहे. मी आत्ता टाकलेला आहे चहा आणि आता चहा घेऊन मग आपण नंतरची कामं सगळी आटपून घेणार आहे. मी मी माझ्यासाठी चहा आणि देवांश चैतूसाठी म्हणजे माझ्या मुलासाठी आणि मुलीसाठी दूध बनवलेलं आहे. चहा पिऊन झाल्यानंतर या इथे मी भांडे घासून घेत आहे. सकाळचं ब्रेकफास्ट, नाश्ता हे सगळं झालेलं होतं आणि चहा, लेकरांसाठी दूध बनवलेलं, याचे सगळे खूप सारे असे भांडे, खूप म्हणजे जास्ती पण नव्हते पण होते थोडेफार. तर मग मी ते भांडे घासून घेतले. भांडे घासून घेतल्यानंतर मग भांडे घासून घेतल्यानंतर म्हणजे थोडे पण भांडे असतील ना तर खूप वेळ लागतो भांडे घासायचे म्हटल्यावर. आणि मला सगळ्यात जास्त कामाचा कंटाळा येतो म्हटलं तर तो कपडे आणि भांडे, परंतु काय करणार, केल्याशिवाय पर्याय नाही आहे. मग हे रजई होती, रजईवरती थोडंसं पाणी सांडलं होतं म्हणून मग ते उन्हात घेऊन टाकली. आणि कसं या दिवसाचं ओलं ठेवलं ना की पटकन वास येतो त्याचा, त्याच्यामुळे त्यांना उन्हात टाकलं ते. आणि मग आतमध्ये आले, देवांश चैतू बघत होते टी व्ही. त्याच्यानंतर कपडे वगैरे धुवून घेतले. क-, इथे मी कपडे टाकत होते. कपडे टाकून झाल्यानंतर हे, अ, कपड्याचं पाणी खाली पडतं, मग ते येता जाता पायाला लागतं किंवा लहान मुलं आहेत आजूबाजूला आहेत, माझी पण लहानच आहेत, मग पाय घसरून पडू नये म्हणून मग ते पा वरतून पाणी गळतं, ते पिळताना वगैरे बकेटामध्ये पिळत असताना सांडल्यालं वगैरे पाणी मी ते पुसून घेतलं. कपडे व्यवस्थित नळ्यावरती लावून दिल्या.
आणि त्याच्यानंतर मी क-, आज बनवणार आहे काहीतरी वेगळं. काहीतरी वेगळं म्हणण्यापेक्षा मी एकदा असंच यूट्यूब चेक करत होते, त्याच्यामध्ये मला ती रेसिपी भेटलेली, तर मग मी ती बनवायचा विचार केला. पण ती नवीन अशी काही नव्हती, म्हणजे आपण, आपण जसे दिरडे बनवताना आपली आजी आजी आई वगैरे त्या टाईपमध्येच होतं. बनवलं तर छान लागलं मला पण ते. मी थोडं गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ टाकलं होतं, त्याच्यात ओवा, हळद, मीठ, तिक तिखट नव्हतं टाकलं, ओवा, हळद, मीठ, कस्तुरी मेथी, कारण माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मग मी कस्तुरी मेथी यूज केली. आणि असे या क्वांटिटीमध्ये मी बेटर बनवलं होतं की जास्त पातळही नाही, थिक होतं थोडंसं. तुम्ही पाहू शकता जास्त पातळ केलेलं नव्हतं, थिक ठेवलं होतं. आणि मग फर्स्ट पराठा म्हणू या किंवा दिरडं किंवा था दिरडंच बोललं तरी चालेल, कारण ते दिरडंच होतं. मी मला असं वाटलं की हे नवीन काहीतरी बनेल, पण नाही, त्याची टेस्ट वगैरे ते पूर्ण जसं आपली आई आजी दिरडं बनवते ना तशीच होती. मी पॅनला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, कारण देवांश असं तरी काही तूप खात नाही आणि असं दुधामध्ये दूध पोळी वगैरे तूप दिलं ना तर तुपाचा वास येतो, मग तो तूप खात नाही. त्याच्यामुळे असंच काही बनवते वेळेस मी तूप लावत असते. आणि चैतू तर तूप खातच नाही, तिला पण असं चोरून चोरून द्यावं लागतं. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने जेव्हा ते मी भाजलं ना तेव्हा ते पूर्ण चपातीसारखं दिसत होतं मला, कारण मी ते तूप लावलं होतं त्याच्यामुळे ते चपातीसारखं झालं. आणि नेक्स्ट टाईम मी नंतरच्याला तूप लावलंच नाही, मग ते थोडंसं दिरड्यासारखं असं मऊ मऊ झालेलं. आणि दुसरा मी दुसऱ्याच्या ह्याच्यावरती थोडीशी लाल लाल तिखट टाकलेलं, कारण ते जे पहिलं बनवलं होतं ना मी त्याला एवढी काही खास टेस्ट लागत नव्हती, त्याच्यामुळे मग चैतू म्हटली की मला तिखट टाकून दे, मग तिच्यासाठी थोडंसं वरतून तिखट घातलेलं मी त्याच्यावरती. आणि मी तर मग त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकून बनवलेलं, पण ते काही तुम्हाला व्हिडिओ बनवता नाही आला. तर चला पटकन आता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मी हे खाऊन घेते. Bye bye.